नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मृण्मयी म्हणत असते, जेवणात ना यांचा बंदोबस्त होणार आहे आणि मग जेवण झाल्यानंतर गुंजा तुझा, असे आता मृण्मयीने ठरवलेले असतात. तेव्हा काका बोलतात, ए डोंगरवाडीची मैना गुंजा, बस की जेवायला. तेव्हा गुंजा बोलते, नाही नको, तुम्ही जेवा. तेव्हा मृण्मयी म्हणते, काका तुम्ही सुरुवात तर करा, तिला भूक लागली की ती जेवेल. तेव्हा मधू म्हणते, हो हो चला वहिनी आपण सुरुवात करूया. तेवढ्यात लगेच वहिनींना ठसका जातो. सर्वजण आता वहिनींना हळूहळू असे म्हणत असतात. तेवढ्यात गुंजा जाऊन वहिनींसाठी पाणी घेऊन येते. आता वहिनींचा ठसका जरा कमी होतो. लगेच कबीरचे बाबा बोलतात, अहो वहिनी वरती बघा, म्हणजे ठसका बरा होईल तुमचा. तेवढ्यात काका म्हणतात, वा वा वा, खरंच खूप मस्त भाजी झाली या. आणि विजया तू तरी काय ठसका लागून घेते, किती मस्त भाजी झाली. तेवढ्यात कबीरचे बाबा म्हणतात, एकदम गावाकडचीच आठवण झाली, खरंच झणझणीत भाजी झाली मस्त. आता मात्र सर्वांचं हे बोलणं ऐकून मृण्मयीलाही समजत नाही हे सगळं काय होतंय. तेव्हा सुबोध बोलतो, ए मृण्मयी तुला पैकीच्या पैकी मार्क पडले हा स्वयंपाकात, खूप छान. तेव्हा आता मधू म्हणते, मृण्मयी बघ एका दिवसात शिकली ना स्वयंपाक. तेव्हा आता मृण्मयी मनाशीच म्हणते, असं कसं काय झालं, हे शक्यच नाही आहे. एवढं तिखट टाकलं असताना या सगळ्यांची तोंड इतक्या वेळ भाजायला हवी होती, लाल व्हायला हवी होती, इथं तर वेगळंच काहीतरी घडतंय. तेवढ्यात आता गुंजा किचनमधून पाणी घेऊन येते आणि मृण्मयीजवळ येऊन उभी राहते आणि सगळ्यांकडे बघत असते. तेव्हा ती मृण्मयीला बोलते, संसारात गोडवा टिकवायचा असेल तर तिखट जरा बाजूलाच ठेवावं लागतं मृण्मयीताई, असे म्हणून आता गुंजा लगेच पाणी घेऊन बाहेर निघून जाते. आता मात्र मृण्मयीला गुंजाच्या या बोलण्याचा खूपच राग येतो. तेव्हा मृण्मयी म्हणते, माझ्या प्लॅनवर डोळा फिरवला ना, आता बघ गुंजा, तुला असा धडा शिकवणार आहे ना की तुझ्या आयुष्यातला गोडवा कायमचा निघून जाईल. सर्वजण आता जेवण झाल्यानंतर इथे गप्पा मारत असतात. खूप छान भाजी झाली असे आता सर्वजण एकमेकांना सांगत असतात. वहिनी म्हणत असतात, खूप मस्त स्वयंपाक येतोय, मग इतक्या दिवस का टाळत होती, कंटाळा येतो म्हणून. तेव्हा लगेच मृण्मयी मनाशीच म्हणते, काकू मी तर हुशार आहेच, पण आता अजून हुशारी बघायची तुम्हाला माझी. इतक्या पटकन या गुंजाने माझी भाजी सुधरवली ना, बिघडवलेली. आता बघा स्वतःला डोंगरवाडीच समजते ना, आता कशी जिरवते ते तुम्ही बघाच. तर लगेच मधू बोलते, ए मृण्मयी इकडे ये ना, सर्वजण इथे तुझं कौतुक करतायत आणि तू का तिकडे उभी? तेवढ्यात मृण्मयी म्हणते, अजून काहीतरी बाकी आहे, आता स्वीट्स खायचंय, माझ्याकडे एक गुड न्यूज आहे. तेव्हा आता सुबोध म्हणतोय, मृण्मयी अजून काय आहे? तेव्हा आता मृण्मयी लगेच गुंजाला जवळ बोलवते, गुंजा इकडे इथे. तेव्हा गुंजा म्हणते, काय झालं? मृण्मयी म्हणते, सगळ्यात आधी तुझं तोंड गोड करायचंय, तुला सगळं गोड गोड आवडतं ना, कॉंग्रॅच्युलेशन्स. तेव्हा मृण्मयी आता लगेच गुंजाच्या हातात ऑफर लेटर देते. तेव्हा कबीर म्हणतो, हे काय?
तेव्हा मृण्मयी म्हणते, गुंजाला नोकरी लागली. तुम्हाला सगळ्यांना वाटत होतं ना गुंजाने स्वतःच्या पायावरती उभं राहावं. अहो आई सुरुवातीलाच 18,000 रुपये पेमेंट देणार आहे. तेव्हा आता लगेच रेशीम बोलते, अरे बापरे, म्हणजे महिन्याला एका माणसाच्या खात्यावर आता 18,000 रुपये पडणार आहेत. तेव्हा कबीर म्हणतो, दाखवते ऑफर लेटर, नेमकी पोस्ट कोणती, कुठे कामाला लावलंय तू? तेव्हा मृण्मयी म्हणते, संशयाने काय बघतोय कबीर, चुकीच्या कामाला नाही लावणार. माझी मम्मा ट्रस्टी आहे, त्यामुळे गुंजासाठी स्पेशल अप्रूव्ह करून घेतलंय मी हे काम. आता कबीर लगेच म्हणतो, पण डेटा ऑपरेटरमध्ये असेल का लायब्ररीमध्ये, कुठे काम? तेव्हा मृण्मयी म्हणते, ती फक्त 10वी पास आहे ना, तिला कुठे कॉम्प्युटर येतोय. सॉरी गुंजा, आता ना तुझं शिक्षणच तेवढं आहे, त्याला मी काय करणार? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, शिकून मोठी पोलीस ऑफिसर होण्याचं स्वप्न आहे आणि आपण काय करतोय? तेव्हा आता लगेच मधू कबीरवरती ओरडते आणि म्हणते, स्वप्न आणि सत्यात फरक असतो कबीर. तेव्हा कबीर म्हणतो, हे सगळं ठीक आहे आई, पण तेवढ्यात काका बोलतात, मुंबईत नोकरी करायची म्हटल्यानंतर छानच आहे ना. तेव्हा वहिनी बोलतात, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही सगळे म्हणताय ते बरोबर आहे, पण गुंजा जर बाहेर कामाला जाणार तर घरातील कामं कोण मृण्मयी करणार का? मृण्मयी म्हणते, मी नाही नाही, मी नाही करणार. मग आता सर्वजण आरडाओरडा करू लागतात की घरातली सर्व कामे कोण करेल. तेव्हा आता सर्वांचा आरडाओरडा बघून गुंजा बोलते, थांबा थांबा, माझं सपन होतं मोठं पोलीस ऑफिसर बनायचं, ते मला गाठायचंच आहे, पण त्यामुळे आधी पहिली पायरीवर पाऊल टाकावंच लागेल ना. मग तुम्ही काळजी करू नका, मी लवकर उठेन आणि सगळी कामं आवरून मगच कामावर जात जाईल. तेव्हा आता लगेच गुंजा मृण्मयीजवळ येते आणि म्हणते, मृण्मयी ताई, एकदम थोरल्या बहिणीसारख्या वागल्यात तुम्ही, मला मदतीला धावून आल्या बरं झालं, तुमचा हा प्रेमाचा हात सदैव माझ्या डोसक्यावर राहू द्या, असे आता गुंजा मृण्मयीचा हात डोक्यावर ठेवून म्हणत असते. आणि आता मृण्मयी लगेच सर्वांसमोर खोटं नाटक करून गुंजाला मिठी मारते. आता गुंजाच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. तेव्हा लगेच मृण्मयी मनाशीच म्हणते, शिखरावर पोचायची तुला लय हौस आहे ना गुंजा, आता बघ असं जमिनीत ढकलणार आहे ना की शिखरावर पोचायचं स्वप्नसुद्धा तू पाहू शकत नाही. तेव्हा आता गुंजाही लगेच मनाशी म्हणत असते, घरात राहिले तर तुमचा संसार पाण्यातच राहील मृण्मयी ताई, त्यामुळे तुमचा संसार सुखी होण्याचा असेल तर मी घराबाहेर कुठलीही नोकरी करायला तयार आहे, असे आता गुंजाही मनाशी म्हणत असते. तर इथे मृण्मयी रूममध्ये बसलेली असते. तर कबीर तिच्याकडे येतो आणि म्हणतो, मृण्मयी काय चालू आहे तुझं? तेव्हा मृण्मयी म्हणते, कबीर काय बाहेर विचारपूस करत होता एवढी? तेव्हा कबीर म्हणतो, तुझं ना नेमकं मनात काय आहे ते सांगून टाक. तेव्हा मृण्मयी म्हणते, माझ्या मनात फक्त तू आहे कबीर, पण तुझ्या मनात काय चालू आहे?
तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ मृण्मयी, कोड्यात बोलू नको. कुठल्या इंटेशननी नोकरीला लावली तू गुंजाला? तेव्हा मृण्मयी त्याला विचारते, आणि तू कुठल्या इंटेशननी गुंजाला या घरात आणलंय? तुला वाटतं फक्त मला एकट्यालाच तिची काळजी, पण तसं नाही आहे. तेव्हा कबीर बोलतो, तुझा ना काय प्रॉब्लेम आहे तेच कळत नाही. हे बघ, गुंजा आपल्या घरात काम करते म्हणून काय ती आपली प्रॉपर्टी नाही आहे, तिची पण काही स्वप्न आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते, हो तिची पण स्वप्न नाही का? इथे आत्तूने मला किचनमध्ये कामाला लावलंय त्याचं काही नाही, मोलकरीण बनवलंय मला घरातलं. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ मृण्मयी, घरच्यांसाठी चार कामे केली तर मोलकरीण होत नाही. कबीर लगेच मृण्मयीला बोलतो, म्हणजे एक मिनिट एक मिनिट, गुंजावर राग काढायचा म्हणून तू गुंजाला नोकरीला लावलंय ना? तेव्हा आता मृण्मयी लगेच कबीरचा हात धरून त्याला खाली बसवते आणि म्हणते, असं काही नाही आहे कबीर, तू बैस ना आणि ऐक ना, आमच्या कॉलेजमध्ये ना मस्त नाटक बसवायचे, प्लीज आपण भाग घेऊया, आपल्या दोघांना पण बोलावलंय. तेव्हा कबीर म्हणतो, माझा मूड नाही आणि आता हे काय नवीनच, मी बघेन यायचं की नाही ते. तेव्हा मृण्मयी म्हणते, प्लीज करणार आहे, आपण जाऊया ना भाग घ्यायला. तेव्हा कबीर म्हणतो, ठीक आहे, मी विचार करेन. तेव्हा मृण्मयी बोलते, वा, सगळी स्वप्न गुंजाची आणि मला काय ठेंगा. तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी मी तुला सांगितलंय ना मी विचार करून सांगेल म्हणून. आता कबीर बाहेर जातो. तेव्हा मृण्मयी मनाशीच म्हणते, आता कसे सगळे पत्ते बरोबर पडतायत, आता या गुंजाचा पत्ता कट केल्याशिवाय मी थांबणार नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच गुंजा तयार होऊन बाहेर येतच असते. तेव्हा वहिनी म्हणतात, अगं गुंजा किती वेळ, चल पटकन आम्ही वाट बघतोय. तेव्हा गुंजा आता मस्त साडी घालून तयार होऊन बाहेर आलेली असते. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजा हे काय, तुला पोलीस अधिकाऱ्याची वर्दी घालायची होती आणि हे काय घडतंय? तेव्हा गुंजाही कबीरकडे बघून मनाशी बोलते, साहेबा खाकी नसू द्या पण वर्दी तर हाय ना. त्यानंतर वहिनी म्हणतात, चल गुंजा चल पटकन, मस्त तयार झाली या. गुंजा आता लगेच वहिनींचा नमस्कार करते. तेव्हा वहिनी बोलतात, मन लावून काम कर, तुला तसं काही सांगण्याची गरज नाही. मग आता कबीरचे बाबाही लगेच गुंजाला कॉंग्रॅच्युलेशन करत गुलाबाचं फूल देतात आणि म्हणतात, ऑल the best, चांगलं मन लावून काम कर, आज तुझा पहिला दिवस आहे ना. मग गुंजाही आता ते फूल हातात घेते. तेव्हा आता गुंजा मधूकडे जाते आणि मधूचा नमस्कार करते आणि म्हणते, आई नमस्कार करते. तेव्हा आता मधूही तिला ऑल the best करते आणि तिच्याकडे बघत असते. तेव्हा मृण्मयी लगेच म्हणते, अगं आत्तू कोरडं the best काय करते, अगं दही साखर दे ना. असे म्हणून आता मृण्मयी लगेच मधूच्या हातात दही साखर देते. तेव्हा मधूही आता गुंजाच्या हातावर दही साखर ठेवते. तेव्हा गुंजाच्या डोळ्यात पाणी आलेले असते. तेव्हा वहिनी लगेच गुंजाजवळ येतात आणि म्हणतात, अगं वेडाबाई, अजून खूप पायऱ्या चढायच्या आहे, मग एवढी काय इमोशनल झाली तू, हस बरं, सगळं काही छान होणार आहे, काळजी करू नको गुंजा. असे आता वहिनी गुंजाला समजावत असतात. तेव्हा आता गुंजा लगेच स्माईल करते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता गुंजा कॉलेजमध्ये आलेली असते. तर मृण्मयी आता कबीरबरोबर बाईकवर येते आणि कबीर लगेच तिला म्हणतो, ठीक आहे आता मी जातो. तेव्हा मृण्मयी म्हणते, कबीर प्लीज आपल्याला नाटक बसवायचं या, तेवढं लक्षात ठेव. आता लगेच गुंजासमोर मुद्दाम मृण्मयी कबीरला मिठी मारते. तेव्हा आता कबीर गेल्यानंतर मृण्मयी गुंजाजवळ येते आणि म्हणते, तुला नोकरीची खूप हौस आहे ना, आज पहिला दिवस आहे ना तुझा नोकरीचा, जा मग तिथे झाडू ठेवलाय तो झाडू घेऊन ये आणि हा सगळा पाला पाचोळा तिथे कोपऱ्यात गोळा कर आणि त्या कचरा कुंडीत भर. असे आता मृण्मयीने गुंजाला काम सांगितलेले असते. म्हणजे थोडक्यात मृण्मयीने गुंजाला कॉलेजमध्ये साफसफाई करण्याची नोकरी बघितलेली असते. नंतर इथे कबीरच्या ऑफिसमध्ये रणजित कबीरला लेटर देतो. तेव्हा कबीर बोलतो, हे काय? तेव्हा रणजित म्हणतो, हे तुझं सस्पेन्शन लेटर आहे. आता मात्र कबीरलाही धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.